लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्या आणि आता त्या बंद करायच्या मार्गावर. शिवभोजन थाळीसारख्या गरिबांच्या योजना, दुसरी शिधा योजना, अशा अनेक योजना बंद केल्या. आता लाडकी बहीणही बंद करतील. काय करणार आता? हे राज्य कसं चालवणार हा प्रश्न आहे. कर्ज काढून दिवाळी साजरी करणं किंवा निवडणुका निवडणुकात मतं विकत घेणं म्हणजे हा कर्जबाजारी महाराष्ट्राची तिजोरी ह्या लोकांनी महिलांची मतं विकत घेण्यासाठी वापरली. खरं म्हणजे जाहीरनाम्यात त्यांच्या ज्या दोन प्रमुख घोषणा आहेत, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफ, त्या त्यांच्या घोषणा आहेतच. त्याचं तुम्ही काय करणार आहात हे उत्तर या राज्याच्या जनतेला मिळायला.
चार महिन्याचं सरकार, आताशी पहिलं अधिवेशन सुरू झालंय. योग्य वेळेला योग्य निर्णय घेणं हे सरकारची भूमिका राहिलेली आहे. म्हणून या सर्व बाबीवर सुद्धा योग्य तो निर्णय होईल याच्याबद्दल निश्चिंत राहिलं पाहिजे. लाडकी बहीण योजनेवर काय यांचं मत आहे? सरकार कर्ज काढतंय, कुणाला देत आहे? मग तुम्ही सांगा ना एकदा की आमचा लाडकी बहीण योजनेला विरोध आहे, ती तुम्ही योजना बंद करावी. एकीकडे योजना चालू ठेवावी यासाठी आग्रही आहे, एकीकडे कर्ज काढलंय म्हणून आता सरकार कर्जाच्या खाईमध्ये चाललं म्हणून सांगतायत. दुपट्टी भूमिका जी घेतायत ही वारंवार ते घेत आलेली आहे.